मसवड पोलिसांची अवैध धंद्यावरती पुन्हा एकदा जोरदार कारवाई पळशी येथील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदीच्या ठरावाच्या अनुषंगाने अवैध दारू विक्री सुरू असलेल्या पळशी येथील वाघजाई डाब्याच्या आडोशाला चालू असलेल्या दारू विक्री धंद्यावर तसेच पळशी गावात व देवापूर गावात मौजे कारखेल येथील कासारवाडी फाटा येथे धाड टाकून सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या पथकाने अवैध दारू विक्री करणाऱ्या दारू व्यावसायिकांच्यावर कडक कारवाई केली असून मुद्देमाल जप्त केलेला आहे मसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंद्यासमोर नष्टीकरण व्हावे या उद्देशाने नुकत्याच झालेल्या पळशी गावातील ग्रामसभेत घेतलेल्या दारूबंदी ठरावाच्या अनुषंगाने काहीच या ठरावाला काही लोकांनी न जुमता दारू विक्री सुरू केलेली होती ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या पथकाला कळताच पळशी पिंपरी हद्दीतील वाघजाई ढाब्याच्या पाठीमागच्या बाजूस छापा टाकून देशी विदेशी दारूच्या बाटल्या त्याचबरोबर पैसे जप्त केलेले आहेत देवापूर कारखेल कासारवाडी फाटा येथे छापा टाकून सुमारे एक लाख अडुसष्ट हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून मसवड पोलीस ठाण्यामध्ये आरोपीवर कारवाई करण्यात आलेली आहे या आरोपीवर गुन्हे दाखल करण्यात आले असून धैर्यशील वामनखाडे विक्रम संभाजी गायकवाड हनुमंत पांडुरंग चव्हाण या आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत अशी माहिती मसवड पोलीस स्टेशन यांच्याकडून दिलेली आहे सदर कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोषी यां अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडुसकर व उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल दस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनणे अमरनाथ शिरकुळे अनिल वाघमोडे धीरज कवडे राहुल थुरात श्रीकांत सुधीक मामाताई ताई यांनी या कारवाईमध्ये भाग घेतलेला आहे इंडिया न्यूज नाईनसाठी शहाजी लोखंडी मसवड प्रतिनिधी आपण पाहतात इंडिया न्यूज नाईन